शेतकऱ्यांना शेतीत अनेक समस्या येतात, ज्यात सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कमी अंकुरण. बीजांचे योग्य प्रकारे अंकुरण न होणे आणि पिकांचा चांगला विकास न होणे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागते. Agri Search India private limited तुमच्यासाठी घेऊन आले आहे या समस्येचे समाधान, कंसर्ट ग्रीन. कंसर्ट ग्रीनमध्ये आहे सूक्ष्मजीवांचे एक अनोखे मिश्रण, जे बीजांना एक समान आणि जलद अंकुरण देते. हे पिकांच्या मुळांचा चांगला विकास करते, त्यामुळे पिकांमध्ये अजैविक ताण सहन करण्याची क्षमता वाढते. कंसर्ट ग्रीन सह करा शेतीची योग्य सुरुवात आणि वाढवा अधिक उत्पादन. आता जाणून घेऊया कंसर्ट ग्रीन वापरण्याची पद्धत आणि प्रमाण. 1 किलो सोयाबीन बीजासाठी 10 मिली कंसर्ट ग्रीन घ्या, म्हणजेच 25 किलो बीजांसाठी 250 मिली कंसर्ट ग्रीन घ्या. यात कोणत्याही प्रकारचे पाणी मिसळण्याची गरज नाही. कंसर्ट ग्रीनचे द्रावण बियांवर एक समान पसरते. बियाण्यास हिरवा रंग येतो आणि बीज प्रक्रिया झाल्याचे कळते. कंसर्ट ग्रीनचा वापर करणे सोपे आहे. हे तुम्हाला उत्तम परिणाम देते. हे बीजांना जलद अंकुरण करण्यास मदत करते, तसेच झपाट्याने वाढ होते, पिकांना सशक्त बनवते आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. मग तुम्ही आजच Agri Search India private लिमिटेडचे कंसर्ट ग्रीन वापरा आणि वाढवा तुमच्या शेतीचे उत्पादन. कंसर्ट ग्रीन, बीज उपचाराचा सच्चा साथी.